लाईव्हमध्ये स्वागत आहे. सुपर मराठी ब्लॉग, नमस्कार दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. आणि लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद दादा. आणि सुपर मराठी दादा म्हणतात की एक नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल. आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा तुमचं.
सुपर मराठी दादा, तुमचं चॅनल मोनोटाईज झालं का? कारण माझं तर चॅनल सध्या तर मोनोटाईज नाही, प्रयत्न चालू आहे सध्या मोनोटाईज करायचा. आणि सुपर मराठी दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि सुपर मराठी दादा म्हणतात की जेवण झाले का दादा? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का? आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि सुपर मराठी दादा म्हणतात नाही अजून दादा. हो दादा, माझं सुद्धा आणखीन चॅनल मोनोटाईज नाही. त्याचं कारण मला समजलं की मी short व्हिडिओ टाकत होतो आणि फक्त लाईव्ह घेत होतो आणि लाँग व्हिडिओ टाकत नव्हतो, त्यामुळे चॅनलला थोडा वेळ लागला. पण कसं आहे, रेग्युलर अस रेग्युलर जर आपण काम केलं तर नक्कीच होऊ शकतं चॅनल मोनोटाईज. आणि सुपर मराठी दादा धन्यवाद, तुम्ही लाईव्हला न विसरता आला त्याबद्दल. आणि ह्या वर्षी पाऊस खूप झाला, पावसाने सगळं नुकसान नुकसान करून ठेवलं आहे. आणि पाऊस थांबतो का नाही हे सध्या माहीतच नाही, कारण दिवाळी आता संपत दिवाळी संपली तरी पाऊस चालूच आहे. आणि सुपर मराठी दादा धन्यवाद. आणि सुपर मराठी दादा, तुम्ही चॅनल चालू ठेवलं ही ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कारण काहींनी कसं वैतागून चॅनल डिलीट केलं, चॅनल मोनोटाईज होत नाही म्हणून. तर सुपर मराठी दादा धन्यवाद, तुम्ही लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि सुपर मराठी दादा म्हणतात की दादा आज पण खूप पाऊस झाला. हो दादा, मला वाटलं होतं की मध्यंतरी फक्त दोन चार दिवस पाऊस नाही पडला, मला वाटलं पाऊस संपला, पण आजसुद्धा पाऊस झाला आमच्या इकडं. पाऊस आणि वारं खूप अवघड आहे सध्या. शेतकऱ्याचं तर सगळ्यात अवघड आहे दादा, कारण मदत जी मिळते त्याने शेतकऱ्याचं काहीच होत नाही. आणि नेचर ताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद. आणि नेचर ताई म्हणतात सुपर दादा नमस्कार. तर नेचर ताईंनी सुपर दादांना नमस्कार केलेला आहे. नेचर ताई तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि धन्यवाद ताई लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. आणि नेचर ताईंनी लाईव्हला लाईक केलेला आहे, धन्यवाद ताई लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल. आणि नेचर ताई तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
आणि सुपर मराठी दादा म्हणतात नेचर ताई नमस्कार. तर लाईव्हमध्ये जे नवीन आहेत त्यांनी एकमेकांना जॉईन करून घ्या. सुपर मराठी दादा नेचर ताईंना सपोर्ट करा तुम्ही जर नवीन असाल तर. आणि सुपर मराठी दादा म्हणतात की नेचर ताई भेट द्या. आणि सुपर मराठी दादांनी नेचर ताईंना नमस्कार केलेला आहे. आणि जयश्री मुळजकर ताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रीताई म्हणतात की नमस्कार दादा. नमस्कार जयश्री ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि नेचरताई म्हणतात जमिनीत तयार आहेत, पाऊसमुळे पुढचे पीक घेता येत नाही. हो ताई, बरोबर आहे तुमचं. आणि नेचरताई म्हणतात हा. आणि कसं आहे पावसाचं कसं आहे, ज्यावेळेस ज्यावेळेस पीक पीक काढायला तर त्यावेळेसच निसर्गाचं संकट निसर्गाचं संकट येतं. आणि सुपर मराठी दादा म्हणतात जय श्रीताई नमस्कार. आणि जय श्रीताई म्हणतात जेवण झालं का दादा? हो जेवण झालं माझं जयश्रीताई, तुमचं जेवण झालं का? आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं जयश्रीताई.
खाली येतो मग आता.
झोपायचं का?
बघ.
गोळी घेऊन.